हॅलो ताईनो, हे बघा आहे कवाळ, कवाळ म्हणतात ह्याला, कवाळ. हे असतं दरवाजामध्ये बांधायचं ह्या प्रकारचं. हे भेटतं बाजारात, कुठं पण सहज उपलब्ध होतं. फक्त ह्याचं काय झालंय, हे म्हणजे तिथूनच आणतानीच ह्याची दांडी असते अशी इथपर्यंत, ती दांडी तुटली. शक्यतो हे दांडी असेल तेच लावायचं, दांडीचं असलेलं चांगलं असतं, पण ह्याची आणि त्यावेळेस दांडी तुटली, त्यामुळे हे मी असं तुम्हाला दाखवत आहे. पण तुम्ही हे लावायचं जर ठरवलं तर दांडी सगळं टाणायचं. बाजारात भेटे बघा हे प्रकारे. सर्वात आधी काय करायचं, ह्याला असं लाल कपडा घ्यायचा, त्याच्यावरती ठेवायचं आणि नंतर मग ह्याला अशी लाल काळ्या कलरची अशी रेष मारून घ्यायची. गावाकडे कोळशाचं काळं असतं, पण इथं कोळसा नाही, त्यामुळे आपण कोणतं पण काळं घेऊन ह्याला अशी एक रेष मारून घ्यायची. नंतर हे असं ठेवून ह्याच्यावरती हे प्रकारचं असं स्वस्तिक काढून घ्यायचं. एका साईडला स्वस्तिक काढायचं. ह्या कवाळाने दरवाजानंतर वरती लावायचं. कोणी कोणी लोकं बाहेर पण लावतात. दरवाजाच्या बाहेर लाल कपड्यामध्ये हे स्वास हे कवाळं तुम्ही लावू शकता. दुकानं, सोनाराचे दुकानं, कपड्याचं दुकान, किराणा दुकान, हे असं स्वस्तिक काढायचं. एका साईडला स्वस्तिक काढायचं ह्या प्रकारचं, असं ह्या प्रकार. ह्याने म्हणजे काय होत नाही, घरामध्ये नजर दोष लागत नाही. सुरुवातीला हे तीन चार असे खराब होतात. खराब होतात म्हणजे जाग्यावर सडतात, नाही तर मग त्याच्यामधून पाणी गळू लागतं. असं प्रकारचं हे खराब होतं सुरुवातीला. एक दोन एक दोन दोन तीन असे खराब होतात. ते घरातली आपली जी वाईट ऊर्जा असते ती ह्याच्यामधून निघून जाते. कोणाची नजर हे लागत नाही. चांगलं आहे हे, म्हणजे भरपूर लोकं ह्याचा उपयोग करतात, भरपूर लोकं फायदा घेतात. बघा ह्या साईडला स्वस्तिक केलं आणि आता ह्या साईडला इकडच्या साईडला इकडच्या साईडला ओम काढून घ्यायचा. हे बघा ते ओलं असल्यामुळे ते पुसन, त्यामुळे मी असंही धरलं आहे. हे बघा हे असा प्रकारचा स्वस्तिक हे ओम काढून घ्यायचा. या प्रकारचा असा ओम काढून घ्यायचा आणि नंतर झालं. ह्या एका साईडला हे ओम आणि एका साईडला हे स्वास्तिक, ह्या प्रकारचं असं काढून घ्यायचं आणि एक रेष मारून घ्यायची आणि हे नंतर ह्याला प्रार्थना करायची. जे घरामध्ये वाईट ऊर्जा असेल ती ह्याच्याद्वारे सगळी निघून जाते. कोणाची पण नजर ह्याला नजर पडली की ते वाईट जे असतं ते सर्व ह्याने निघून जातं. ह्याला बांधण्यासाठी एक असा लाल कपडा घ्यायचा. जर लाल कपडा नसेल तर हे बघा ह्या प्रकारचं हे असं आहे. हे ना ते काथ्याची अशी दोरी असती, त्या दोरीचं बनवलेलं आहे. प प पहिल्याचे लोक अशा या दोरीचं जे बनवलेलं त्याचं शिकं वगैरे भाकरी ठेवण्यासाठी, दोडी ठेवा, भाकरीची दोडी ठेवण्यासाठी हे शिकं वरती बांधायचे. आता हे असं ब भेटतं. हे बघा, हे असं करून तयार भेटतं. हे असं जर केलं आणि मग ह्या सा आजूबाजूने साईडनं त्या कवाळाला हवा लागते, त्यामुळे ते काही जास्त बी लवकर खराब होत नाही. नजर कोणाची वाईट असली तर होतच खराब, पण फरक पडतो थोडासा, कारण ह्याच्यामधून हवा आसपास होती. तुम्हाला जर हे असं बनवायचंच असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, असं तुम्हाला बनवून भेटू शकतं. हे बघा, हे प्रकारचं असं कवाळं घ्यायचं आणि हे ह्याच्यामध्ये असं टाकायचं. कोणत्या पण साईजचं बनवू शकतो, लहान मोठं. हे असं बघा, हे बरं ह्या प्रकारचं असं कवाळं घ्यायचं, पूर्ण असं टाकायचं. हे बघा झालं. ह्या प्रकारचं असं टाकून असं वरती दरवाजाच्या बाहेरने बाहेरच्या साईडनं म्हणा, कोणत्या साईडनं म्हणा, असं लटकून द्यायचं. जर तुम्हाला हे असलं कवाळं बनवायचं, जर असं दोरीचं बनवायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला बनवायचं आहे म्हणून. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा.